की भोडगंगा सहकारी साखर कारखाना अजित पवार पाडला अरे मला काही वेळ लागले का आम्ही शेतकऱ्यांचा कारखाना कशाने बंद पाडेल परंतु त्या अशोकला काही कळत नाही अशोक आता कुशाल माझ्यावर आरोप करतो वास्तविक अशोक पवार तुम्हाला या कारखान्यामध्ये दोन वेळेला शेवटच्या सभा घेऊन आम्ही तुम्हाला निवडून आणण्याच्या करता वाटा उचललेला आहे जास्त नसेल कारण तुम्ही आमच्यापेक्षा करतो तो पण आमच्या योगस तरी ऐकणारी लोक आहेत आणि बेटातनं म्हणजे आमचे पोपटराव गावडेंचा जो परिसर आहे तो आमच्या दिलीप वसे पाटलांच्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला जो जोडलेला परिसर आहे त्यांनी पण चांगल्या पद्धतीनं त्यांना लीड दिलं म्हणून ते सरकार तिथं पॅनल निवडून आलं आणि ते म्हणतात मी बंद पाडलं मी काय बंद पाडणारा माणूस आहे उलट मी सगळ्यांना मदत करणारा माणूस आहे आणि मग तो कारखाना अजित पवारने बंद पाडला तर व्यंकटेश कृपा कसा रे चांगला चालला हां ते कसं चांगला चालला ते का बंद पडलं त्याच्यामध्ये हे बरोबर नाही तुझ्या स्वतःचा मेवड्याचा तुझ्या स्वतःच्या मालकीचा कारखाना चांगला चालू शकतो तिथं कुणी बंद पाडू शकत नाही आणि मात्र हजारो शेतकऱ्यांच्या मालकीचा असणारा माझा घोडगर्गा सहकारी साखर कारखाना मात्र आम्ही बंद पाडतो आणि त्याच्यामध्ये मला वाटतं जयंत पाटलांच्या सारख्या देखील ज्यांच्याबरोबर आम्ही अनेक वर्ष काम केलेलं आहे त्यांनी पण त्याच्यात बोल हवं हो म्हणायचं हे बरोबर नाही हे हे राजकारण अतिशय गलिच्छ राजकारण आहे त्याच्यामध्ये उगीच काहीतरी मातूर सांगून लोकांची दिशाभूल करायची आणि स्वतःच्या बद्दल एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण करायचा त्याला काही अर्थ नाही मित्रांनो उलट तुमच्या पलीकड नदीच्या भीमा पाठ्यास सहकारी साखर कारखाना दौंचा सा। तो त्या ठिकाणी चांगला करता आम्ही काही मदत केलेली आहे आम्ही सगळ्यांना मदत करणार आहे जेवढ सहकारी साखर कारखाना म्हणजे जेवढ हवेलीचा बंद पडलेला तिथंही नवीन कोण निवडून आलेले त्यांना सांगितलं की तुम्हाला काय पैसे मिळाले नाही तर काय झालं का मी बिल देतो पण घाबरू नको याच काहीतरी करू नको मित्रांनो त्यामध्ये